हाय, हॅलो, नमस्कार. पूजाच फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आहे पूजा. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, fashion या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. तर आज आपला टॉपिक असणार आहे ते म्हणजे फॅशनच्या संदर्भात. तर फॅशनमधला आजचा टॉपिक असणार आहे ते म्हणजे की इक्कत ब्लाऊजच्या संदर्भात, कारण की सध्याला लेटेस्टमध्ये इक्कत ब्लाऊजची फॅशन खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. इक्कत ब्लाऊजमध्ये भरपूर प्रमाणात कुर्तीज, जॉकेट, साड्या अवेलेबल असतात, परंतु सध्याला भरपूर प्रमाणामध्ये ब्लाऊज देखील अवेलेबल आहेत, कारण की ते दिसायला अगदी सुंदर आणि उठावदार दिसत आहेत. प्रत्येक स्त्रीला जशा साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या घालायला आवडतात, तसेच वेगवेगळे ब्लाऊजही ट्राय करायला नक्कीच आवडतात. तर अशा प्रकारचे इक्कत ब्लाऊज सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत, भरपूर सारे कलर्स देखील अवेलेबल आहेत. अशा प्रकारचे इक्कत ब्लाऊज कुठल्याही साडीवरती खूपच उठावदार आणि क्लासी दिसतात. क्लासी आणि सुंदर लुक दिसण्यासाठी अशा प्रकारचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. इक्कत ब्लाऊजमध्ये सध्याला भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहेत. अगदी तुम्ही तुमच्या साडीसारखा कलरही बाय करू शकता. अशा प्रकारचे इक्कत ब्लाऊजमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॉलर, स्टँड कॉलर किंवा अगदी बोटनेकसारखेही ब्लाऊज अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता, स्टँड कॉलरमध्येही खूपच सुंदर असं इक्कत ब्लाऊजचं कलेक्शन आलेलं आहे व त्यामध्येही भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहेत. कॉलरमधलंही हे पॅटर्न अगदी सुंदर आणि उठावदार दिसत आहे. जर तुम्हाला प्रत्येक साडीवरती मॅच होणारा ब्लाऊज घ्यायचा असेल तर तुम्ही अगदी यामधला ब्लॅक कलर निवडू शकता. तर अशा प्रकारे अगदी बोटनेकचा ब्लाऊजही इक्कतमध्ये खूपच जास्त फॅशनमध्ये दिसत आहे, खूपच जास्त ट्रेंडी लुक देत आहे. तर अशा प्रकारचं कॉलरचा लाँग 3/4 स्लीवचा ब्लाऊजही कुठल्याही साडीवरती फार इझिली मॅच होतो, दिसायलाही अगदी सुंदर दिसतं. त्या व्यतिरिक्त अशा प्रकारे बोटनेक आणि बॅक साईडला ह्या गळ्याला खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे, जे की सध्याला खूपच सुंदर आणि ट्रेडिशनल लुक देत आहे व खूपच क्लासी दिसत आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज घालायला पसंत करत असाल तर अशा प्रकारचे स्लीवलेस ब्लाऊज देखील या इक्कत ब्लाऊजमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. यामध्येही भरपूर सारे कलर्स, भरपूर साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. इक्कत ब्लाऊज हे दिसायला अगदी क्लासी दिसतं. तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.